हाय गाईज, स्वागत आहे तुमचं नितीनची ni2 daily व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? चांगले आहात ना? बस, तर मी पण मजेत आहे. माहिती आहे, माहिती आहे, 2 दिवसानंतर व्लॉग बनवते, पण काय करू, थोडासा गळा खराब होता म्हणून व्लॉग नाही टाकू शकली. आणि तर चला बघूया आज आपण काय काय करणार आहोत. आजचा व्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण की आज आहे वटपौर्णिमा. हो, आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी आज वटपौर्णिमेची पूजा करणार आहे. मी जाणार आहे त्यांच्यासोबत त्यांना कंपनी द्यायला. चला बघूया आज काय काय होतं आहे ते, आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळात. त्या अगोदर तुमच्या सगळ्यांचं thank you, thank you so much, कारण की तुम्ही मागच्या व्हिडिओवर खूप प्रेम दिलं, या व्हिडिओवर तेवढंच प्रेम द्याल ही आशा आहे. बघा, हे आलेले आहेत माझ्या मैत्रिणी, तयार होऊन एकदम छान दिसतायत ना सावित्री. चला आता आपण जाऊया डायरेक्ट वडाच्या झाडाकडे, जिथे ह्या सगळ्याजणी पूजा करणार आहेत. यांची मजा मस्ती आणि मस्करी काही संपणार नाही. सगळ्यांचे उपवास आहेत, तरीसुद्धा यांना धमाल आणि मजा मस्ती करायचीच असते. मग कशा दिसतायत सगळ्या सावित्र्या? आपल्या सत्यवानासाठी पूजा करतायत बरं का, 7 जन्मी एकच नवरा मिळावा म्हणून. आणि आमचे आहोत तर तुम्हाला माहीतच आहे, ते तर मी रिझर्वेशन करून घेतलेलं आहे त्यांचं कायमचंच. <laughs> असो, मस्करीचा भाग वेगळा झाला, पण खरंच खूप छान दिसत आहेत सगळ्याजणी. चला मी तुम्हाला दाखवते यांनी कशी तयारी केलेली आहे ती वटसावित्रीची पूजा करण्यासाठी. चला.
ही बघा, माझ्या ज्या सावित्री रेडी झालेल्या आहेत, ही त्यांची पूर्ण.
मग ना आम्हाला पण सरप्राईज द्यावा लागेल ना.
फायनली इथे आम्ही पोहोचलेलो आहोत आणि सगळ्यांची पूजा करणं सुरूसुद्धा झालेली आहे. आणि तुम्ही बघताय वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकींना सांगत, चेष्टा मश्करी करत इथे सगळ्यांची पूजा सुरू झालेली आहे. चला आपण पण बघूया कशी करतायत ते पूजा. आणि यांची पूजा झाल्यानंतर मी पण काहीतरी करणार आहे, आणि ते मी काय करणार आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की पुढे कळेलच. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता. ठीक आहे, तर तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा. तोपर्यंत जे मला करायचं आहे त्याची थोडीशी तयारी मी पण करते, आणि तुम्ही बघणारच आहोत की यांची पूजा झाल्यानंतर मी काय करणार आहे ते. चला तुम्ही व्हिडिओ एन्जॉय करा.
सगळ्यांनी वडाची पूजा केली आहे. आपण बी रुजवूया आजच्या दिवशी. एक नवीन झाड येणार.
बाईक पार्किंग कुठं ह्यांच्या?
परतीला निघालेल्या सावित्री
माताजी नाही अजून.
निघाल्या आपल्या घरी वडाला पुजूनी. ठुमकत ठुमकत चालल्यात. Bye bye. नवीन साडी घालून कंबर आखडून जाईल ती. 7 जन्माची पूजा झाली आहे. आता आहे त्या जन्माची एन्जॉयमेंट चालू आहे. रील्सच्या अगोदरची प्रॅक्टिस चालू आहे बघा. आणि आमचे एक्सपर्ट डान्सर जे आहेत ते दोन समोर आलेले आहेत. रील्समधून आउट झालेला खिलाडी आहे.
मी एवढी मोठी डान्सर आहे ना की मी असं फुकटमध्ये नाचत नाही कोणाचं.
अगं बाई ग,
मीनाक्षी मीनाक्षी मीनाक्षी
केवढं सुंदर.
विश्वा घ्या सगळ्यांनी, चला.
अशा प्रकारे वटसावित्रीची पूजन झालेलं आहे आणि आमच्या सावित्री निघाल्यात घरी. मला असं वाटतं की दरवर्षी वटपौर्णिमेला सगळ्या बायका छान नटून थटून वडाची पूजा करायला जातात. त्याऐवजी छान नटून थटून जर आपण प्रत्येक वर्षी प्रत्येक स्त्रीनी जर एक एक वृक्षारोपण केलं, एक एक फुलांचं नाही पण अशी मोठी मोठी झाडं लावली दरवर्षी, तर किती झाडं लावली जातील ना.
मला असं वाटतं बरं पर्सनली. तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला नक्की कळवा. जर हा उपक्रम आपण दरवर्षी राबवला तर मुंबईमध्ये किती झाडं लावून होतील, हो की नाही? तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा. चला तर सर्व माझ्या गवळणी गेलेल्या आहेत घरी, मी पण घरी आली, जेवण वगैरे केलं, म्हटलं चला व्हिडिओला एंड करायचं आहे, तर आता व्हिडिओला एंड करते. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेशनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरायचं नाही आहे. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.